वय जरा आज माझ्या डोक्यातच आलं या त्या कामाधंद्याने तर मी लय वैतागलो या. या अण्णाने माझ्या डोक्यात सगळं ते गुरं आणून ठेवले, ते खाया आणायचा इकडे जा, रोज रानातच करतोय की काम, एकाच दिवशी तरी मला मोकळा नको वय. आता डायरेक्ट बारामतीला पिक्चर बिक्चर बघत बसतो, इथं थांबतच नाही आता. आता जातो डायरेक्ट.
इथं जायचं खया आणायला गेला का नाही हो? हा ना ना अरे गुरांचं खाया बिया कुठं नटापटा करून चाललाय? गुरांचं खाया बिया कायला का शेरड ओरडायला लागले ती पाणी बिनी पाजले का नाही त्यांना? हा.
कर रोज तुझी माझ्या माग कटकट, रोजच मी लाका रानात राबायचं. हा आधी दोन गुरं होती म्हणून काय वाटत नव्हतं, आता दहा पंधरा गुरं आणून ठेवले ती. मी खाय आणायचं, मी शेरड बघायची, रानातलं बघायचं. तू हिंडतोय बारामतीला, कुठं जातोय, त्या पाटलाच्या घरी जातोय. हा मला एखाद दिवस तरी नको हिंडायला.
लका तुला गुरांचं खाया पाणी लका बघायचं आणि तू फिरायला निघाला. मी तुला म्हणतोय का फिरायला जाऊ नको म्हणून? गुरांचं खाया अगोदर बघ ना. हा गुरांचं खाया पाणी बघ अगोदर सगळं. आणि तू म्हणतोय दोन गुरं होते म्हणून पंधरा गुरं केली. पाटलाच्या घरी जातोय फिराय, मी बारामतीला जातोय. कशासाठी जातोय? परपंचासाठी जातोय ना. पैसा कुठून येणार आहे? पैसा कुठून येणार आहे आपल्याला?
अण्णा हो, मला का तुझा बारका भाव असताना तू गरगडी केले म्हणे मला झाले. हा कवर मी एकट्यानेच राबायचं त्या रानात, गुरांचं बघायचं, रानातलं बघायचं, कसं व्हायचं रे? हा एकटाच मी कवर राबायचो, असा जीव वैतागलाय वाटतंय कुठंतरी निघून जावं.
मोठ्या आवाजात बोलायचं नाही. काय मोठ्या आवाजात बोलायचं नाही तर ठोबडी ना असा का नाही? आणि फिरायचं बिरायचं नाव काढायचं नाही अजिबात. कपडे बदल, पोयता घे आणि गुरांना खाया आणून टाका अगोदर, तर संध्याकाळी तुला तुकडा भेटेल.
जात.
काय गुरांना व्यवस्थित खाया आणून टाकू. रागाच्या भरात गेला इकडं तिकडं, एकाच पिंडी आणली का नाही मग तुला सांगेन बघ. गाडीवर खाया आणायचं. काय ह्याच्यावर सगळं विश्वास ठेवलाय. ऊस सकाळ चोरून नेते ती चोरी सकाळ.
मी सकाळी गेलो वावरात तर चार सरळ तोडून गेले ते उसाचे, तेवढी मोडून गेली. हे काय करतोय यार नुसता पोरांना खाया आणा नाही का काय नाही, आणि फिरायला निघाला कुठेतरी पिक्चर बघायचा त्याला पिक्चर. गेला ह्यो रानात बघतो आता ना तर कोयता ठेवायचा एका ठिकाणी, डाव ठेवायचा एका ठिकाणी, आणि मोकळा म्हणायचा मी आलतो की रानात ना, त्याचा बसायचा जाऊन बारामतीला पिक्चर बघत. आता मी थोड्या वेळाने जाणार रानात आणि चोरी कोण करणार आहे ती बी गावल, आणि ह्यो काय करतोय ती बी मला कळेल. ती मी थोड्या वेळात दांडका घेऊनच जाणार आहे रानात, सुट्टी देत नाही आता. अण्णाच्या रानात घालतात हात ना, अण्णा एक अण्णा आहे स्वतःगतच सरळ करतो. दांडक्यांनी नाही तांगड्यानं तांगड्यात चेंबवल्या का नाही तर अण्णाचं नाव बदलून ठेवायचं कधी बी. मी आता जातोच रानात, गेला दोन दिवस बघतो आता काय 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 करतोय ती, का गेलाय पिक्चरला ती मला बघायचंय आता.
नको नको केलंय मला, निस्ता गडगडी करून ठेवलंय आणि ठेवलंय. एक तर मला जायचं होतं बारामतीला पिक्चर बघायला. आता काय करतो, सागरला एक अं, बोलावतो, नाही तर जुया त्या पाटलाला घेऊन जातो आणि ते पहिलं गुरांचं उरकतो तिकडे जातो बारामतीला. काय आता करू, ज्योता पाटलाला बोलावतो आणि तिथं दो मला एकट्याला काय ते गुरांचं उरकायचं नाही. ज्योत्या पाटलाला बोलवून आहे का नाही डायरेक्ट रानात नेतो, दोघं दोघीकडने खायला काढतो गुरांना, कारण मला एकट्याला नाही उरकायचं. आणि कधी बारामतीला जायचो पिक्चर तवर कधी बघायचो.
काय रे धनू?
काय लाग पाटील किती उशीर हुडकत होतो.
धान्या तो आहे ना सारखं मला गोड बोलतो, कामापुरता माझा वापर करतो, रानात चल म्हणतो, खायला बिला तोडून घेतो आणि तू इसरून जातो.
हा पाटील हो काय करू, दोन चार वजे तिथने काढू, म्हणजे माझ्या गुरांना होईल आणि तुझ्या शेरडांना खायला शिवरीचा पाला ही काढून येऊ तिथनी. हा आणि मग आपण काय करू, डायरेक्ट बारामतीला जाऊ पिक्चर बघायला. मी नेतो तुला आज.
लास्ट आता आहे ना तुझ्या बरोबर येणार, परत आहे ना फसावलं तर मी तुझ्या बरोबर येणार नाही.
हा नाही लागा फसवत पाटील, फक्त गुरांना खाया काढून लगेच जाऊ बारामतीला. मी नेतो तुला, तुला काय करायचंय, चल रानात आपण लगेच जाऊन वजे काढू दोन चार, तुझ्या शेरडांना पाला बिला काढू.
मग चल जाऊ आपण.
चल काढू दोन तीन वजे.
चला दे इकडे कोयता, मी काढतो.
बर कर. ओके आपला ऊस आहे हे काय कर तू तोड, तुझ्या शेरडांना गुरांना होईल, माझ्या गुरांना होईल.
हा हा
तवर मी काय करतो माहित आहे का, मोटर चालू करून आलो हिरवणी लगेच.
हा येतावर ये.
हा
बरं झालं, मी बी एखादं वजन घेऊन जाईन त्याला, कशाला एवढा ताप. ए, अरे तू कोण रे? कोण आहे तू? तू कोणाला विचारून बाबा ऊस तोडतोय?
माझ्या जोडीदाराने सांगितलंय.
हा, कोणता जोडीदार तुझा?
हा, आपण तुला काय घेणं देणं आहे?
कोणता? हा,
तुला काय घेणं देणं आहे?
अरे माझा ऊस आहे ह्यो. ऊस माझा आहे.
तुझं
तू कोणाला विचारून ऊस तोडलाय?
माझ्या जोडीदाराने सांगितलेलं आहे.
अरे माझा पंधरा पांड ऊस गेलाय चोरीला. तूच नेतोय का रोज मग?
मी आजच आलोय.
हा,
मला जोडीदाराने सांगितलं घेऊन जा.
हम तुला मोकळाच करतो. मोकळा असा करतो का नाही?
मला हाणलंय ना तू, तू मला गावात तुला दाखवतो.
ला ज्योत्याच्या शेरडांसाठी तर पहाला काढलाय, पण खाली आवाज बी नाही. ह्याने ऊस तोडलेला काय दिसा नाही, कुठे गेलाय काय कळा नाहीच गड्या. मी ज्योत्या, अ ज्योत्या पाटील, लका कोण आवाज बी द्या नाही तिथने. काय भानगड, कुठे गेल्यात काही? आयला अवघडच झालं. आयला ज्योत्या पाटील गेला रानात नी. जाऊ दे आता, मी काढलंय खायला शेरडांना गुरांना, माझा मी जातो. हे निघून गेलेला दिसतो या, ह्यो काय रानात नाही म्हणल्यावर गेलाच असेल. हो, ह्या ज्योत्या पाटलाचा नादा लागून काय मला परवडायचं नाही. अण्णा जर घरी आला ना मला लय मारायला. अजून गुरं उपाशी राहिले, ते ते खायला नेऊन गुरांना पहिलं टाकलं म्हणजे माझ्या मागचा वैताग जाईल. मला जायचंय बारामतीला. तो अण्णा नाही तर माझ्या पिसळेल.
होय,
का सागर?
आता आलोय तर अण्णाच्या रानात जाऊ. अण्णाच्या रानात जांभळं लय लागल्यात, नारळ बी लय लागल्यात. नारळ पाणी
जाऊ की मग मस्त मध्ये आपण तिथं जाऊन बसू, काढू, खाऊ.
जांभळं काढू, जांभळं लय.
जांभळं शरीराला बी चांगले आहेत ना.
हा, हे काय इथंच आहे झाड.
जाऊ अण्णाच्या रानात.
चला ना काय
साखरवाल्याला भारी असते ती. काढू आपण जांभळं इथनं, जाऊ घेऊन.
काढू काढू.
आ, काय आपला जोडीदार आहे काय त्याला, तो काय म्हणायचं आपल्याला.
अ- अरे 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 विहीर कोणाची आहे?
अण्णाच्या आहे माहित नाही होय.
एवढी मोठी विहीर.
आणि मग हे ऊस अण्णाचा आहे.
पाणी बघा, पाणी किती आहे.
अरे विहिरीला पाणी किती, मास किती आहे विहिरीत.
लावायला लावलं तरी तर पाणी तसंच आहे. औषध मार म्हणलं काटावणी ती बी नाही. काय केलं त्यांनी काय माहिती. आणि ऊसा गेलो की तिकडं ते एक पाटील भेटला तिथे. पाटील आहे मग तुम्ही त्याला बी हाणला का नाही दांडक्यानी बस पुढे गावला का नाही त्याला बी नाही कधी. तर त्याने घरी आला का नाही त्याला बी बरोबर मी दांडक्याने हाण असं आपण बी ठरवलं. काय करायचं?
हे अण्णा काय झाले, काय झालंय, तू काय एवढा रागात आहे, काय दावत आहे?
अर्जुन तुम्ही भेटला लय भारी झालं.
काय रे अण्णा, काय झालं?
पंधरा पांढरा ऊस चोरीला गेला, पाटलांनी नेला या.
काय बोलतोय अण्णा तू?
हो दांडका असं मारलंय का ना त्याला की बस.
अरे पण अण्णा पाटील ऊस चोरून येणार असं वाटतंय का? पाटलाच्या घरी तरी काय कमी आहे?
हिरवा पिवळा होस्तवर.
आणि मग दांड्याची साल निघाल निवूस तर तर चांगल्या चांगल्या हाणल्या त्या. आबी अर्जुन तुम्ही मागे सरा.
अण्णा कशा येड्या विचार करताय?
अरे त्याला आहे का नाही मी बरोबर दाखवतो
अहो अहो पण तरी बी थोडस समजून घ्या अण्णा.
त्याला, बरोबर दाखवणार आहे मी
अहो दाखवा, पण कशाला अण्णा वादविवाद करायचाय?
त्याला, बरोबर दाखवणार आहे मी.
नको नको अण्णा, अहो ऐका, अहो करू आपण विचार, सांगू आपण तसं समजून.
काय नाही काय नाही काय नाही, तुम्ही आहे का नाही पाटलाला आहे का नाही पाटलाला त्याची पाटलाला जागा दाखवून देतो त्याची.
अहो काय नाही असू द्या अण्णा, समजून तर घ्या, सांगू.
अहो माझा ऊस चोरून न्यायला ती.
अहो राहून द्या, कशाला भांडणं चालण्याचं, कशाला काय करायचंय?
नाही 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 हो अर्जुनराव ऐकून घ्या माझं.
काय नको तसं नको. अहो अण्णा समजून घेतले तर साऱ्या गोष्टी होत्या, तर आपण पाटलाकडून पैसे घेऊन तुम्हाला देऊ, भांडण कशाला?
सागर पैशाची काय गरज आहे का मला?
नाही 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 नाहीच की.
पैशाची काय कमी आहे का मला? माझा जाणे कष्ट करतोय रानात, करतोय का नाही?
करतोय की करतोय
हा
पण ती चोरी केली ती बी बरोबर आहे, चुकीची केली,
की.
चोरीने केली ना पाटलान चोरी,
मागून न्यायचं होतं चेअरमुळे, ते चुकीचं केलं.
आपण आपण त्याला विचारू पाटलाला, तू नेलाय का बाबा खरंच सगळा?
मग त्याच्या
हा भांडण नका करू.
हा
त्याच्या पाटलाला अजून हाणणार आहे.
ए हो का, मग काय करा, जातोय तर जाऊन द्या, काय
हे आपण
माझी चोरी केली त्याने,
आपण समजून सांगून बी उपयोग नाही.
जातो पाटलाकडं, आम्ही येतो तिथं. जा
नाही मी हाणणारच अजून. हो काही हो काही
जा जा.
जाऊन द्या सागर, काय आपण एवढं प्रेमानं सांगून जर समजून नसतील घेत तर.
लाकडाची लाकडाची साल गेली का नाही अजून लाकडाची साल दांड काय का नाही मोकळा करीन त्याच्या नडग्यावर, असंच करणार आहे मी.
अरे अण्णा पण जाऊन दिला का नको येड्यावाने करू.
नाही नाही त्यांनी केलंय ना तर चोरी.
होय अण्णा तर म्हणतोय नडग्याना नडग्या सुगावल्या असते आणि दांड्याच साल ना साल काढली. ह्यो म्हणतोय लय हाणला असेल पाटला.
अन आणला असं ह्यानं अण्णांनी.
आपण अण्णा पाटलाला बी करायला पाहिजे काय, त्याचं रान नव्हतं वय का पेटलंय रान त्याचं तवा त्यातला ऊस न्यायचा ते.
अहो दादा मला सांगा, ते पाटील नेल काय का ऊस?
अहो त्यांच्या घरी बी जळता जळाना, पण कोणी नेला असेल त्याच्या आडून ते आपल्याला तरी माहित आहे का?
आता बर का सागर, तो काय म्हणतोय पाटलाच्या नडग्या सुजावल्यात, त्याच्या बी घरी आपण जाऊन बघू.
नाही, जाऊ जाऊ जाऊ
चला त्याला बी भेटाय जावं लागल आणि ह्यो
जाऊ त्याला बी
जाऊ जाऊ जाऊ
जायच्या आधी आपण
बघून येऊ की.
जाऊ जाऊ, परत उगाच काहीतरी तुझं माझं
त्याला भेटून दवाखान्यात घेऊन जाऊ.
हा
होण्यापेक्षा मी तू काहीतरी करू,
नाही नाही पण त्याला बी दवाखान्यात न्यावं लागल. आता हे म्हणतोय नडग्याना नडग्या हाणल्यात म्हणलं त्याला
न्यावं लागल न्यावं लागल.
बघू की आता जाऊन.
जाऊ जाऊ,
बी आपलं दवाखान्यात बघू.
चला की.
चला.
चला चला.
सांगितलं होतं काडवाळ भिजवला का, त्याला म्हणलं होतं काडवाळ भिजव, काडवाळ सुद्धा पोराचं लक्ष सुद्धा नाही कसलं काय ती. हा वर्ग नुसतं ही करत येड्यासारखं करायला लागलंय आता. आता पाटलीन बाईकडे जातून पाटलीन बाईलाच सांगतो, अगं I I I I I अगं आय लय लागलंय मला आता, काय पाय बी मोडला का काय, कंबरट मोडलं काय? हा कोणीतरी उठवाला का, कोण हाय का इथं? हा अरे असलं तर घ्या की का, असं तरी जातो का लंगडत लंगडत, इथं कोणीच नाही, जातो कसं तरी आता उठून तरपडत धडपडत जातो. I I I I लय काय I I आता कस तरी जावं घरी, घरी तरी जायला येल जाया घरी.
अग पाटलीन बाय कंबारट मोडलं, पाय बी मोडला. कुठं आहे पाटलीन बाय? अग पाटलीन बाय कुठे गेली?
काय झालंय?
अग रानात पडलो, मोडलं, पाय बी मुरगाळला का मोडलाय काय माहिती.
हा हा
अग वायस हळद बिळद तरी लाव नंतर.
हा हा थांबा की.
आग लय लागलं हो, पाय बी मुरगळलाय, हिचं मोडलाय का काय माहिती.
होय, कशाला जायचं होतं रानात?
आता पोरग तुझ्या लाडाचं पोरग तुझ्या, हा लक्ष देत का रानाव बिवनाव जातय का? हा
अहो जाईल की रानात, त्याला काय कळत नाही का रानात जायचं? हा एवढा मुलगा आहे का तो?
तो ठेवला लाडवून त्याला ठेवला या, हा लक्ष घालतय का वावरात जातय का?
अहो लहान आहे अजून, त्याला कळत नाही.
हा
जाईल ना रानात, त्याला कळतंय का अजून रानाचं? ते कामाच आहे तुमचं रानात जायचं.
आग काडवाळ वाळाय लागलं तरी त्याने ते भिजावलंय का तरी काडवाळ अजूनपर्यंत? हा मी आपलं गेलो, मी आला टायमिंग होता म्हणून म्हणलं जाऊन एक चक्कर मारून यावं म्हणलं रानातनं.
अहो जायचा होता ना तो. तो जायचा होता की उद्या रानात भिजवाय.
हा आता माझं वय आहे का जायचं रानात?
बरं आता परत रानात जाऊ नका, त्याच्या तो रानात जाईल, मी त्याला समजून सांगते तर रानात जा म्हणून. तुम्हाला कुठं लागलंय? लाव का हळद?
हो हे पाय मुरगळला या, इथं मी मांडीला लागलंय, हळद लावाय नाही तर दवाखान्यात जायला.
हा हा थांबा, हळद लावते. हा नको दवाखान्यात जायला, हळदीनं राहते चांगलं राहतं, हळदीनं बरं होतं, हळदीनं. जर थांबा,
आले आग होती या, हळू न लाव.
हळूनच लावती ना, कशाला एवढं ओरडताय तुम्ही?
हा बाजार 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 लय दुखतंय बस.
हा बास बासच केलंय बास.
परत रानात जाणार नाही.
हा.
पंधरा दिवसात नाही एकदाच गेलतो, पडलो हो, इतका त्रास झाला मला. माझं कंबरट बी मोडलंय, तुला सांगतो गुडघा बी मोडलाय, इकडं मांडीला बी लागलंय.
आहेत का पाटील?
हा आता परत नाही रानात जाणार.
अ, पाटील
या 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 या, काय नाही बरं आहे की, या या बसा.
येऊ का? कसं काय? बघा
हा बसा की, या बसा.
काय हो, जाम लागलोय तुम्हाला.
मग आता काय करता?
कशाला असं करायचं पण?
काय मी केलं कोणाच?
सगळ्या गावात बोंब उठली,
काय बोंब उठली माझी?
अण्णांना लय मारलाय म्हणून.
अण्णाचा आणि माझा काय समज आहे का? अण्णा मला मारायचा?
त्यासाठी चालतो तुम्हाला भेट.
अहो अण्णाचा काय समज आहे माझा? नामाचं अण्णाचं चांगलं समज आहे तर मला कसा अण्णा मारत?
पाटील तुम्ही काहीतरी लबाड बोलत जाऊ नका. आम्ही कशाला भेटायला आलोय?
काय
तुमचं पाव त्या काठीनं सालात सुद्धा राहिलं नाही इतकं मारून तुम्ही लबाड बोलत जाऊ नका.
अहो आम्ही रानात गेलो, रानात गेलो, पोराचं लक्ष नाही रानात म्हणून भिजावलो ना, बघाय गेलो म्हणून पडलो मी, म्हणून आलो या लगडत लगडत.
अहो, तुम्हाला रानातच मारलंय त्यांना.
नाही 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 नाही, त्याचा माझं काय वाकडं आहे वय तवा?
नाही नाही पाटील, पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे.
हा
आता दिसतंय की डोळ्याने, त्याच्याकडे त्याच्याकडे बी बघून कळलं, तुमच्याकडे बी बघून कळलं.
हो का लोक काय बी सांगते ती, लोक काय बी चुगल्या करतात. हे पाटलाला मारलं आणि कुणाला काय केलं. माझा मी रा- रानात गेलो होतो, रानात गेलो रानात गेलो, पोराचं लक्ष नाही रानात म्हणून मी गेलो बघायला. माझा मी बांधावून पडलो, तिथं कोणीच नव्हतं मला उठवायला. मी कस तरी घरी लंगडत लंगडत आलो.
नका काय सांगू पाटील, ह्याच्यावरनं कळतंय की तुम्हाला किती हाणले ती. काय काय नका सांगू, आपला ऐका, त्यांना एनर्जी यासाठी द्या, त्यांना खायला द्या.
आणलेत बिस्किट पुढं आणलेत, द्या,
द्या
बिस्किट पुडा खा,
नाही तर दवाखान्यात चला.
पाटलाला.
खा बिस्किट पुडा आपलं खा तुम्ही.
हा चला आता की आम्ही अण्णा तर काय म्हणलाय, परत पाटलाला मी मारणार आहे.
बोला की.
आपण आलोय पाटलाचं भलं कराय, पण पाटील म्हणतोय माझंच खरं, मग त्यापेक्षा निघा, मग बघून द्या त्यांचं त्यांना काय असेल ते.
चला चला, परत
चला आपलं.
जाऊ का पाटील?
पाटलांना भेटायला द्या नको, भेटायला द्या नको.
चालतंय चालतंय, या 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 या, निघा तुम्ही.
काय जोडीदार म्हणत होत, अण्णाने लय मारलंय वाटतं तुम्हाला.
अगं काय माझी साऱ्या गावात आबरू घालावली पोरांनी, जोडीदारांनी माझ्या. हा काय बी एकाच दोन सांगत्यात. मी कुठं गेलो होतो, कुठं रानात गेलो, रानात पडलो, आणि ती म्हणली अण्णांनी मारलाय पाटलाला लय.
होय
आणि माणसं यायला लागल्यात बघायला. आता मा- मी माझ्या वावरात पडलो, पोरग येड्यावानी करायला लागलं म्हणून मी माझा गेलो वावरात बघायला. भिजावलं नव्हतं काय नव्हतं, काढवाळ वाळायला लागलो होतं म्हणून मी गेलो होतो.
होय.
आणि लोकांना काय संबंध झाला या पोरांना, आमच्या जोडीदारांना, त्यांना वाटलं पाटलाला मारलाय लय.
हा जोडीदार आलेले ना, पाटलाने मारलं, पाटलं अण्णाने मारलं, अण्णाने मारलं.
आलते की बिस्किट पुढं हे घेऊन आगे. अण्णा मला कशाला मारल, अण्णा कशाला मला मारला?
पाटलीन बाई,
हा या किंवा ताई
याच आहे.
काय झालं?
काय नाही, या बसा.
बसा.
अहो मला कळलंय की तुम्हाला मारलंय अण्णांनी, म्हणून मी भेटाय आली.
अहो नाही, या जोडीदारांनी सगळ्या साऱ्या गावात माझा बोबाट केला, इज्जत घालवली गावात. आता त्या अण्णाला अण्णाला दाखव तुम्ही. आता जा तुम्ही अण्णाकडे जातो, त्याच बघतो, त्याच त्याची माझ्या सारे गावात आबरू घालवली.
नवीन काम काही केलं ही काही हा नुसतं विकास करायचा गावाचा. हे स्टेडियमची अवस्था काय केली या? अहो नुसतं घरभराचं काम आहे पैसा.
अहो अण्णा कसं बोलताय तुम्ही तसं? पाटील कशाला घर भारतील? या स्टेडियम बद्दलच आपण बोलू त्यांच्याशी. आता हे खेळून जर खराब होणारच की किती चांगलं केलं तर आपण बोलणं करू बरोबर पाटलांशी.
आणि काय झालंय माहितीये का अण्णा, हे पाटलानेच काम केलेलं आहे. आता पोरं खेळतात क्रिकेट म्हणले ते खराबी होणारच की एवढी तेवढी.
करतो मी बोलणं त्यांच्याशी.
डागडुगी झाली पाहिजे का नाही?
अहो, रोजच पोरं खेळणार म्हणजे सागर रोज पोरं खेळल्यानंतर रोजच खराबी करता येईल का?
बरोबर आहे की ते बी बरोबर आहे, पण सांगू आपण पाटलाला घ्या करून त्यांचं काम.
हा करू बोलणं आपण पाटलांशी.
चालतंय
जाऊ पाटलांकडे
जाऊ पाटलांच्या जवळ जाऊन काहीतरी
चालतंय की.
बोलू आपण पाटलाला.
समजूत करता येईल.
नाही नाही ते मिटलं पाहिजे ना कुठला ना कुठं.
ए बहाड्या, काय माझ्या गावात सार माझं उठवलेलं का तू? हा साऱ्या गावात माझं उठवलेलं का? साऱ्या गावात माझं उठवलं तुला का?
पाटील, ए पाटील,
अहो, काय झालं?
हा?
काय झालंय?
असा तुझा का तू अख्ख्या गावात माझ्या आबरू का आता गावातला का माझ्या आबरू घालवली तुला का?
ए, अरे पाटील, ए, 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 पाटील
पाटील राहून दे.
हा
काय झाले
पाटील राहते की काय
आ काय माझ्या अख्ख्या गावात आबरू घालवली माझी ह्यानीला का?
मी काय मारलंय का पाटील?
काय झाले?
काय झाले राहू दे.
हा
मी मारलंय का तुम्हाला
थांबा थांबा थांबा, उठा पाटील.
अरे मारलं नाही पण मग अख्ख्या गावात बोबाट झाला ना माझा का.
आपा
पाटील?
पाटलाला मारलं, पाटलाला मारलं का.
थांबा पाटील, काय झालंय काय झालंय?
हा काय कारण नाही काय नाही, साऱ्या गावात चर्चा झाली माझी की पाटलाला मारलाय, लय मारलाय पाटलाला, लय मारलाय.
मला काय मारायची गरज आहे?
लका काय र वाड्याला का माणसाला माणसं साऱ्या गावात बोबाट उठलाय, पाटलाला मारलं, पाटलाला मारलं का. हा
काय का पाटील, मी मारीन तुला.
अरे मस मारायचं नाही पण साऱ्या गावात झालं पाटलाला मारलंय, अण्णांनी मारलंय पाटलाला.
ए
हा मग अण्णा मारलं कुणाला नक्की? आम्ही पाटलाला भेटायला गेलो होतो.
आपो उठलेला का गावात सगळी? मी मारलं ह्या पाटलाला होई तवा
मग कुठल्या पाटलाला मारलं अण्णा तू?
जोत्या पाटलाला मारले मी.
आम्हाला काय माहिती, आम्ही गेलो पाटलांकड, म्हणलं अण्णांना मारलं म्हणून पाटलाला भेट.
मला नाही मारलं पण त्याला तरी का मारलंच का बिचाऱ्याला?
पाटील पाटील ऐकून घ्या, माझा पंधरा पांडव ऊस नेला त्याने.
अरे पण आम्हाला सांगायचं होतं का, आपण बसलो असतो, मिटावलं असतं आपण. हा काय तुझं पैसे द्यायला लावलं असतं.
होय पाटील, पण आपण एक तर ठेवतोय काय तंटामुक्त गाव.
हा
तुमच्या गावात तुम्ही हाय तंटामुक्त, म्हणजे पाटील आहे तर गावात भांडण तंडण आहे का?
अहो मी तीच म्हणलं, आता अण्णाला म्हणलं होतं पण अण्णाने त्याला मारलं. जाऊ त्याची माफी मागू, काय असतील तिथे आपण बसू आणि
नाही नाही, पण खरं खोटं बी करू ना. ह्याचा पंधरा पान नेलाय का?
नाही मग काय करू आपण?
खरं खोटं बी करू, त्याच्याकडून काय राहिलेले पैसे बी घेऊ आपण त्याच्याकडून.
सर्वजण पाटील आपण सर्वजण मिळून जाऊ.
चालतंय की, माझी काही अडचण नाही.
चालतं ठीक आहे, तुझं पैसे त्याला द्यायला लावू आपण.
तुम्ही आहे ना, चालतंय का पाटील? मला माफ करा राव.
चल आपण मिटवू त्याच्याकडे जाऊ आता त्या पाटलाकड
ना चालतंय की,
अरे हो का का इथं आलं तर
जाऊ मिटवू का. हे काय आले गेला का ती बी आले सगळं. हा काय झालं तुमचं?
हा पाटील काय झालं,
तो म्हणला माझा प- पंधरा पांड ऊस नेलाय माझा.
त्यांच्या भावाने त्या धनुभावानी सांगितलं मला की तिथने आपल्या गुरांना घेऊन यायचंय.
अरे पण असं नाही करायचं, विचारलं नाही काय नाही काय नाही.
आता धनुभाव
ए धन्या काय झालं?
हा
अण्णा तुला मी सांगितलं होतं का नाही? तो काय मला म्हणला की गुरांना खायन, शेरडांना पाला टाक, पाणी पाच.
बरोबर आहे. हा हो.
म्हणून मी हे जोडीदार एक माझ्या संग घेतला आणि त्याला म्हणलं चल बाबा खाली आपण ऊस तोडू.
आ तू कुठं होता मग? हे एकटा तिथं रानात होता तेव्हा.
अरे मी मोटर चालू करा गेल तू सागर, त्याने मला म्हणला मोटर चालू कर.
कळलं का आता अण्णा तुला का? म्हणजे ह्याने काय केलं नसताना तो ह्याला हाणलाय.
आता पण ऐकून घ्या, आता कसं आहे का माहिती, तर मला तर काय माहिती होते का?
अण्णा तुमच्या भावा त्या धनुभावानी सांगितल्यामुळं तुमच्या रानात गेले तुम्ही.
नाही पण मला माफ करा, माझी कुठे चुकी झाली, मला काय माहित नव्हतं तुम्हाला बरोबर घेऊन गेलाय म्हणून रानात.
अरे अण्णा कशासाठी नेलत की माझं काम उरकावं आणि मी बारामतीला पिक्चर बघायला जातो. तू काय म्हणला, तू गुरांना गुरांचं बघ आधी, शेरडांचं बघ, पाणी दाखव आणि मग बारामतीला पिक्चर बघायचा. म्हणून याला मी जोडीदार म्हणून नेलता.
चुकलोय बघ, माझी कोणती चूक झाली, माफ करा.
तुम्ही आमचं मोठं भाऊ आहे, त्याने सांगितलं म्हणून गेलो रानात.
चालतंय आता काय माझ्या कुठं बी घडलं घडलं नाही. तू बोलला नाही मला बाबा, धनुने आणलाय मला.
तुम्ही राव मोकळ्यात आमच्याकडे दांडा घेऊन आला.
हो का हो का सागर भाई, झालंय का ना तर?
नाही, गैरसमज झाला त्याला, त्याचा
हा
हम्म
ऊस चोरीला गेल्यामुळे त्याला काय वाटलं तू एकटाच दिसला आहे का नाही?
त्याला काय वाटलं की तो तोडा गेलाय काय, तो एकटा दिसला रानात
जाऊ द्या विषयावर अण्णा आपलं
हो
त्याच्यामुळं.
माघार.
अण्णा आता काय करायचं मी सांगतोय ते ऐकायचं. आपलं बसू आणि काय तुझं पैसे असतील त्या काय पांडाचं ते पांढरं रान मोजू आणि काय असेल ते पैसे देल.
पाटील पण पाटील पण त्याचा काय संबंध, धन्याने त्याला नेलता, त्यांच्याच
अरे
बरं आता न्याला ऊस न्यालाय
गुरांना खायला घातले, मग ते नाही पैसे देणार.
ओ पाटील ऐका की त्याचा पंधरा पॉईंट मी ऊस तोडलाय, कशासाठी तोडलाय की गुरांसाठी तोडलाय?
ठीक आहे, ऊस न्यालाय ठीक आहे,
मग काय तवा,
आणि मग काय विषय आहे यात?
चला
चालतंय आपलं बसून मिटून
हा मग आपलं बसून भेटतो.
झालं झालं मिटलं, चला या गोष्टी काय कोणी कोणाचा
बसून आपलं मिटून मिटून टाक.
हा
गैरसमज करू नका.
कशाला? हा
झालं हे काय
आणि ऐका, आपण सगळी जीवाभावाच्या एकत्र
हा सगळे एकत्र
आहे.
तोंड आहे,
हा
आहे, कशाला तुझं माझं करायचं?
गोड बोलून राहा, सगळे आनंदात राहा. आता हे असलं काय कारस्थान करू नका,
कारस्थान करू नका.
नाही नाही तसलं नाही, तसलं आता कानाला चिमटा घेतो बाबा मी तर.
हा
आता परत काय कुठाना करू नका.
हा.
बस.
हा.